आणि अगोदर आता किचनचा सेटअप करायचा आहे. सकाळी लेकरांची शाळा आहे. जसं की तुम्हाला सांगितलं मी बजेटचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे, आणि तिथं जाऊन किचन तसं चालू झालं होतं पण सगळं व्यवस्थित क्लीन केलं नाही, डीप क्लिनिंग राहिली त्याची.
आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला.
किचन सगळ्यात आधी पोटाला लागते, चार बारा तर त्याच्यामुळेच थांबावं लागायला काम करता करता. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आता आमच्या नवीन घरा म्हणजे आम्ही इकडं आलोत आणि शिफ्टिंग काल पूर्ण करून घेतली. सगळा पसारा आम्ही तिकडून इथं आणला पण लावणं काही ते झालाच नाही, पूर्ण घरभर पसारा झालाय. काल ना म्हणजे दिवसभर सगळा पसारा इथं आणल्याच्या नंतर थकून गेलो होतो सगळेच जण. रात्रीचं जेवण वगैरे आम्ही बाहेरूनच मागवलं, जेवण केलं आणि मग झोपून गेलो. रात्री अकरा साडे अकरा वाजले होते जवळपास. मग काही आवरायची इच्छाच झाली नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला आता आज पण सुट्टी होती महालक्ष्मीची, तर सुट्टी होती म्हणून चांगलं झालं. त्याच्यामुळे दुसरा दिवस भेटला आता आम्हाला आवरायला. आज आवरणार आहेत आम्ही आणि घरभर एवढा इकडं काम चालू आहे
हम्म.
तर एवढा पसारा पडलाय बघा. आता एवढं सगळं बघून टेन्शन यायले, पण आता सगळं लावणार आहेत आम्ही दोघं जण मिळून.
ते फक्त आताच माहित नाही.
बघ बरं
हाय माहिती.
हे हे कोणती ड्रॉइंग?
बाई.
तसं नाही रे, थ्री डी काय असतं रे याचं काय ऑइल पेस्टल असं.
ऑइल पेस्टल.
ह्याच्यातलं काय शिक स्केच मध्ये काय शिकवायचं का नाही? याचं
ती काय काजल आहे
नाही,
नाक कसं केलं
काय?
आता स्केच चालू करणार आहे.
काजलचं नाक असं काम केलं रे?
मॅडम मॅडम सांगितलं तसं.
काजल काढायला. हम्म.
नाक नाही जमलं, बाकी जमलं.
बघू दे काजल.
गोड हे टाकून देते.
हिला काही ड्रॉइंग येत नाही.
नाही, काऊन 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 राहू दे.
तिला बी छान आहे, ती बी छान करायची. राहू दे सगळ्याच काय.
छान आहे. ती फेकून टाक, ती फेकून टाक.
ही ही कंप्लीट नाही का ही वाली?
हा, ते राहू दे.
मी कलर करते ला.
ही ही पण टाक, ती पण टाक.
काय म्हणली तू? काय म्हणलीस?
रडल्याने वाटते का मी? दादा चिडवतात ना मग काय मी, है ना?
मम्माचं चुकते म्हणून चिडवतो ना मी.
हो हो.
चुकते माझा दादा चिडवून गेले आता मला, असं म्हणू नको तसं म्हणू नको म्हणून गेले.
दादाची राणी तुझी राणी.
मी चिडवायले का? बरं झालं तर खुश.
ए बघ, खरं बोलतात लेकरं, कधी बी खरं बोलतात.
बरं तर चला आता हे हे जे भांडे आहेत ना ते आता तुम्ही वरी ठेवा. काही याच्यातले मोडीवर घालायचेत आपल्याला, आणि डबे हे टाका आहेत ना जे कधी कधी लागणार ते आपण तिथं वरी ठेवून देऊ. म्हणजे तुम्ही ठेवा, मी देते तुम्हाला खालून.
हम्म. हम्म.
आणि हे रॅक त्या मावशीला देऊत. त्याच्यानंतर बाकी मग आता काही कपडे वगैरे आहेत सो ते तिकडे बेडरूममध्ये टाकायचे.
काय म्हणलीस?
मम्मा म्हणते कुस्ती नाही खेळायची.
आणि कुस्ती तुला का पाहिजे का? हा कुस्ती कशाला खेळायची?
दुसरं काय खेळायचं ना भावानं बहीण भावान मिळून?
मला क्रिकेट नाही आवडत, ते क्रिकेटच सांगते.
कुस्ती आवडते का मग?
हो, कुस्ती आवडते.
तिला क्लास लावू उद्यापासून <laughs> कुस्तीची.
ए नाही.
ऐसी धाकड है धाकड है
धाकड गर्ल बनते, धाकड धाकड तर नाही ती बिलकुल, भेकड आहे नुसतं.
भेकड आहे.
<laughs> आहे ना ग? लाकड आहे का भेकड आहे सर? भेकड कशाला भेटली?
लाकूड.
लाकूड.
लडकी लाकूड है, लाकूड है, लडकी लाकूड.
झालं का पावर द्यावं.
काय सगळा गर्दा पडला आवर की.
तर किचनचं तेवढं थोडंसं राहिले डोर वगैरे बसवायचे, तुम्हाला दाखवतेच मी पुढे किचन आवरायचं तेव्हा. अगोदर किचनच आवरून घेणार आहे. पण इकडे यायची गडबड याच्यामुळे केली की आता एक तारीख आहे आणि परत मग दुसरा महिना लागतंय, जसं की तुम्हाला सांगितलं मी बजेटचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे. आणि तिथं जाऊन मग मग ते किराया पण आहे, लाईट बिल पण आहे, ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर किचन म्हणलं आता ते डोर तेवढे राहिलेत ना, ते फक्त एका दिवसाचं काम आहे, ते लगेच येऊन बसून जातो म्हणले, मेजरमेंट सगळं घेऊन गेलेत ते. त्याच्यामुळे मग आम्ही थोडी गडबड केली आणि आलो इथे दुसऱ्या महिन्याचा किराया हे वगैरे देण्यापेक्षा. आणि बाकीच्या ज्या गोष्टी राहिल्यात फर्निचरच्या, जसं जसं की आता कपाट आणि आम्हाला जे बेड आहे ते घेणं गरजेचं आहे. आमचा पहिला जे जुना बेड आहे ना, ते थोडासा त्याचे तीन पार्ट मधातले तुटलेले आहेत, ते बर भरपूर दिवसापासून आम्ही यूज करू लागलो तसा, त्याच्यामुळे मग ते आता कोणाला तरी देऊन टाकूत आणि आता दुसरा इथे घेणार आहेत आम्ही.
बेड बरं
बापरे, सकाळपासून एवढं आवरायले पण पसारा आणखी काही संपच झाला, जशाला तसाच दिसायला सगळं. म्हणजे कसं म्हण
काही बी करते.
मी तो थक गई भाई साहब बर्माच्या व्हिडिओ ते टाकले माझे.
हम्म आता थकले तू, थकले नाही मी थकले, एवढं काम केले मी.
आम्ही किती काम केले, थक गई भाई.
हा तर चला सगळ्यात आधी अगोदर किचन सेटअप करून घेते व्यवस्थित. इथलचा करता आता तसाच ठेवते, कारण की उद्या लेकरांची शाळा आहे, ते करणं गरजेचं आहे. किचन तसं चालू झालं होतं पण सगळं व्यवस्थित क्लीन केलं नाही, डीप क्लिनिंग राहिली त्याची. चहा पाणी हे सगळ्या गोष्टी झाल्या छोट्या मोठ्या. दोन दिवसाला आम्ही बाहेरूनच पार्सल वगैरे मागवलं. चपात्या पण मी केल्या काल आणि आज पण केल्या होत्या, भाजी वगैरे बाहेरून मागवली, पण लेकरं सुद्धा कंटाळत आणि आम्ही कंटाळत बाहेरचं खाऊन खाऊन. आणि अगोदर आता किचनचा सेटअप करायचा आहे, सकाळी लेकरांची शाळा आहे, त्यांचे पण डबे वगैरे करून द्यावे लागतात. तर चला तुम्ही पण आता करू लागा काहीतरी मला, इतक्या वेळ तर काय केलं नाही.
बर चला.
चला काही नाही केलं, फक्त तेवढा कलर द्यायला वरी <laughs> आणि ते याचं केलं वायफायचं बस.
हम्म बकळ काम केलं मी.
आणि
तेच जरुरी आहे तुला, इंटरनेट जरुरी नाही?
इंटरनेट जरुरी आहे हो, पण गेले ना पळून मग कामाला म्हणून.
मग सगळ्यात आधी सगळ्यात आधी तेच चालू केलं ना मग इंटरनेट.
किचन सगळ्यात आधी पोटाला लागते, चार बारा तर त्याच्यामुळेच थांबावं लागले काम करता करता. चला वाढून द्या, चला हे करा, चहा की फक्त हे पुसून घेऊ एकदा आपण त्याला चांगलं व्यवस्थित.
हम्म आता गॅसचं तर काय करताच येत नाही, याला नळी इथून बाहेर टाकायची.
ते लांब पाहिजे म्हणून किंवा
मम्मा मला रबर बँड दे ना.
गॅस चेंज करायचा आहे तुला का हेच ठेवायचं आहे?
मम्मा मला रबर बँड दे ना.
गॅस आता नंतर बघू, सध्या चलायला चलू द्या हेच, नंतर बघू
ठीक आहे.
मम्मा मला रबर बँड दे ना.
गॅस. हेअर बँड, हे केस बांधायचे देते थांब.
रब्बल बँड
दे ना.
हेअर बँड
आणते कला.
हे निघालेले
भाद्रपदेचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला स्वामी माहेराला. जाता जाता पाठ बसायला, विनंती करूया सरस्वतीला. गाणे गाऊ टिपऱ्या खेळू घरी जाऊ.
काय होते?
आ
काय होतं हे?
गाणं.
ते स्प्रे मारा ना तिथं ठेवले ना ते.
निघायला पण येणार,
हा लगेच निघते, तसं नाही जास्त मेहनत घ्यायची गरज.
पण ताकद आहे का?
पाण्याची बॉटल भांड्याजवळ घेऊन बस, झोपी जाय. सकाळी शाळेत लवकर उठायचं.
पान कोंबडी, पान कोंबडी.
सोबत घेऊन जाते ग्लास, आताच पिऊन गेली नेमकं.
इथं कसं पुसू? हात पुरला पाहिजे ना. थांब,
ती होती ना उभं टाकायची.
Love you.
पण याच्यात ठेवायचं काय ते तर
Good night.
Good
Love you.
देईनच झाले.
night, love you. काय म्हणले?
याच्यात ठेवायचं काय ते दिलंच नाहीस तू.
ते घासायचे राहिलेत म्हणले की भांडे.
अबे याच्यात लय धूळ आहे. इकडे
ती दुसऱ्या आहे ना काढते ना, नका काढू, दुसऱ्या कपड्यात ते जरा बेसिन ते एवढं घाण केलंय. हे बघा, इतकं दुपारी बी घासून बघितलं मी आणि आता बी घासायले. हे जे बघा किती काळ झाले, हे निघाच झाले इथं इथं.
ते ऍसिड पाडले मग
ते कामवाले होते ना ते ना
हे निघत नाही आता ऍसिडचं.
किती काही काही टाकून बघितलं त्याच्यावर, ते निघाच झाले.
ते निघतच नाही, ऍसिड न झाले.
काहीतरी भेटत असेल ना,
काय माहिती.
नाही जास्त झालं पण ते.
हे सिमेंट आहे का? हे सिमेंट लागले का?
ह्या हे इथं सिमेंट लागलंय, हे निघालं मशीन बाकीचं.
हे ते निघून जाते. हे डाग नाही निघत. हे हे
मग ते किती घाण दिसायला बघा ना, एवढं चमकायचं ते. ती पन्नी होती ना तेवढी, जेवढी पन्नी होती तेवढं चांगलं राहिलं ते त्याला लागलेली.
त्याला आता काहीच करता येत नाही. मग त्यांनी फरशी धुताना ऍसिड पाडलं आणि आता त्याला काही करता बी येत नाही.
हम्म
त्याला नवीनच बदलावं लागते आणि बदलणं आता सोपं नाही.
हम्म बदला आत्ताच लावले, बदला वाटते का बस. ते किती याला मेंटेनन्स लागत
काहीच नाही, ते तेवढं आणावं तीन दोन तीन हजारचं असेल ते.
त्याचं काहीतरी बघूत आपण. कोणाला जर माहीत असेल तर याच्याबद्दल ॲसिडचं असं झाल्यावर काळा कमेंटमध्ये मला नक्की कळवा, मग मला ते क्लीन करता येते.
काहीच करता येत नाही, कोण काय सांगणार.
असेल काहीतरी, असेलच उपाय थोडा तरी, आपण बघू.
तर कालचा आज तर आज दुसरा दिवस आहे. कालचा अख्खा दिवस गेला कपडे वगैरे, म्हणजे कपडेच म्हणायले ते हे आणण्यामध्ये, सामान आणण्यामध्ये. आणि आजचा अर्धा दिवस गेला विचार करण्यात, कुठं काय लावू, कुठं घरदा आवरू, आणि अर्धा दिवस गेला व्यवस्थित करण्यामध्ये. व्यवस्थित काय झालं नाही. आणि सगळ्यात मोठं काम राहिले ते म्हणजे कपड्यांचं. आता हे कपडे कुठे ठेवायचे, कारण की वॉर्डरोब तर नाही तिकडं. आता आम्ही जिथे रेंटने राहतो तिथं होते ते याचं बनवलेलं, काय म्हणतात त्याला, फरशीचं, हां कडाप्याचं बनवलेलं.
फरशीचं कट कडप्पाचं. हा,
इथं यांना म्हणलं होतं की बनवा म्हणून, आणि हो म्हणले होते, नाही म्हणले आपल्याला फर्निचरमध्ये करायचं. आता काय झालं काय माहीत,
तर कमी जास्त होत असते ना बजेट.
आता कधी घेतात काय माहीत मग. आता आता
आता घर के चालू केलं तर काय ना काय वाढ, मग बजेट हलतच असते थोडं बहुत.
हो पण कप याचं कपड्याचं अवघड झालं ना. किचनचं झालं एकदम छान.
मी काय म्हणालो, एक काम करूत आपण, काय करूत, सरळ सिंपल.
हां हां
आता आपल्याला वॉर्डरोब करायचा फर्निचरमध्ये आणि बेड बी.
हां
आता सध्या तर बजेट नाही, सध्या होणारच नाही. मग आपण काय करू, सरळ सिंपल जाऊ, ते लग्नात वगैरे देतात आपण बेड लोक, आणि ते कपाट कपाट रेडीमेड, ते याचं इंजिनिअरिंग वुड्स सनमाईक तर नाही तर नाही दहा हजार रुपयाला पलंग येते, कप कॉट येते, दहा हजार रुपयाला वॉर्डरोब येते, वीस हजार वीस हजारात काम धकते,
हां आता रेडीमेडवाला ते टिकत नाही हो दहा दहा हजाराला नाही येत जास्त असं.
पंधरा पंधरा हजारला येईल. मग नंतरचं नंतर फर्निचर करता येईल.
तेच वाटतंय ना माणसाला मग. ते पण ते एक तर खराब बी होत नाही आणि मग नीट राहत पण नाही. असं इतकी चांगली गोष्ट टाकून पण ते वाटत नाही ना.
तर आता तू सांग, असं आता ही गादी अशी खाली ठेवली,
त्याच्यावर थोडंसं थांबलेलं. हां
ही किती दिवस खाली ठेवून थोडी ना राहणार आहे आपण.
नाही खाली नाही
मग आता ते फर्निचरला तू बघितलं ना कसा खर्च लागायला, हा मग एवढं सोप खूप जास्त खर्च
खर्च लागायला झोप यायली, पण टिकत असेल ना ते, टिकते ना जास्त दिवस.
टिकतंय बाबा, पण आता
आपलं क याचं बघा बरं, कॉटचं कसं झालं, तुटला
तर करू ना मग, थोडं थांबून करू.
ते कॉट तुटला होता तर आपल्याला तसा तुटलेलाच किती दिवस हे करावं लागला, वापरावं लागला.
आता करणं होत नाही ना,
मग तर टाकून द्या वाटत नाही ना, काहीच नाही.
आता करणं होत नाही, थोडं थांबून करू. तोपर्यंत मी म्हणालो तसं करू, एक कॉट आणू आणि एक इथला वॉर्डरोब आणू, खतम किस्सा. आणि तुला फ्रीज एक घ्यायचं नवीन
हां फ्रीज फ्रीज घ्यायचं.
डबल डोअरचं, तेवढं एक आणू, बाकीचं करू नंतर हळूहळू.
तिथं गेल्यावर पुन्हा म्हणतात सिंगल डोअर घे.
ते बघू, रेट बघून, किंमत बघून.
तुमचं तसंच असते, एक ठर एक सांगायचं एक घ्यायचं.
जास्त महाग असलं तर मग सिंगल डोअर.
हां
वीस हजारपर्यंत येईल का तुला? वीस हजारपर्यंत घेऊन देतो मी, बस, त्याच्यावरही नाही. वीस हजार फ्रीजसाठी देऊ शकतो.
बघू आता, बघू तर आता पुढच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघा की काय काय घेणार आहेत, काय काय करणार आहेत तर. आणि किचनचं सगळं उद्या करेल मग मी आता.
आपला काय भरोसा नसते,
<laughs> आमचा काय भरोसा नसते, कारण की मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंच असेल की काय काय आमचं प्लॅनिंग होतं आणि काय काय झालं तर.
प्लॅन होतात एक आणि होत काहीच नाही.
हां सगळं चौपट. तर चला आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.